हे जायकवाडी प्रकल्पातील आज 28 तारीख आणि Live माध्यमातून किंवा प्रत्यक्ष हजर राहून या ठिकाणी धरणावरची जे आजचे अपडेट आहे ते असे आहे की आता सध्याला या घडीला धरण 84% हे भरलेलं आहे आणि वरील पात्रातून हा 20,000 क्युसेस हा फ्लो, हा नाथसागर प्रकल्प, हा गोदावरीचं पात्र. चलो खराडकर साहेब. या धरणावरती काही हे सूचना फलक दिलेले आहेत. हा धरणातील विस्तीर्ण असा पाणीसाठा आपण समोर बघता आहात आणि हे 84% धरण सध्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी भरलेला आहे. हा डॅम आताच जायकवाडी प्रकल्पावरील गणेशजी खराडकर साहेब हे जे अधिकारी आहेत त्यांनी आपल्याला या ठिकाणी या वरील पाणलोट क्षेत्रामधून 20,000 क्युसेस वेगाने पाणी ह्या डॅममध्ये येत आहे व आजच्या घडीला सध्याला हे धरण 84% भरलेलं आहे. आणि या धरणाची जी पाणी सोडण्याची प्रचलित जी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार या ठिकाणी जुलैपर्यंत जर हे डॅम 87% झालं असतं तर 87% झाल्यानंतर जुलैच्या एंडपर्यंत 31 जुलैपर्यंत तर पाणी लगेच 87%लाच आपल्याला सोडावं लागतं. आणि 1 ऑगस्ट नंतर हे पाणी जर 90% झालं तर या धरणातून पाणी सोडण्याची जी पद्धती अवलंबलेली आहे किंवा जी एक नियमावली तयार करून दिलेली आहे त्यामुळं 1 ऑगस्टला हे 90% धरण झाल्यानंतर या धरणातून पाण्याचा विसर्ग हा केला जाणार आहे. आणि ज्यावेळेस हा विसर्ग केला जातो त्यावेळेस खूप सुंदर आणि खूप छान असं नयनरम्य दृश्य आपल्याला या ठिकाणाहून दिसत असतं. आणि या ठिकाणी हे दृश्य टिपण्यासाठी महाराष्ट्रातून पर्यटक या ठिकाणी येतात. आणि हा धबधबा जो कृत्रिम धबधबा हा या डॅमच्या ज्या 27 वक्र दरवाजामधून तयार होतो तो खूप पाहण्यासारखा असतो आणि ती पर्यटकांसाठी एक पर्वणी असते आणि ती पर्वणीच लवकरच आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आणि या धरणाबद्दलचे अपडेट सर्व काही जो व्हिडिओ आपण आज तयार केलेला आहे खराडकर साहेबाच्या माध्यमातून, तो या व्हिडिओला जोडून आपण या ठिकाणी टाकणार आहोत. काही पर्यटक या ठिकाणी येत आहेत. या पर्यटकांना या ठिकाणी बंदी करण्यात आलेली आहे. पर्यटक एकदम गेटच्या ज्या म्हणजे मेन पोर्शनला आहे जाऊ शकत नाही. त्यामुळे सुरक्षा रक्षक हे त्यांना इशारा देत आहेत की आपण त्या या ज्या मेन पोर्शनच्या खालीच तिकडं आपण हा धरणाचा नजारा पाहू. सध्या खराडकर साहेब माझ्याबरोबर आहेत. आम्ही सध्या डॅमवरती आहोत आणि खराडकर साहेबांना पुन्हा एकदा आपण या Live अपडेटमध्ये विचारूया की सध्याला या डॅमची काय परिस्थिती आहे. खराडकर साहेब, आपण या पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी दशरथ खरात आणि आपण Live आहोत या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व साधारण या ठिकाणी बरेचसे माझे जे सबस्क्रायबर आहेत ते जाणून घेऊ इच्छितात की सध्याला आजच्या घडीला ह्या 28 जुलै 2025 रोजी या प्रकल्पाची सद्यस्थिती काय आहे व हा डॅम कधी भरणार आहे व कधी पाणी हे खाली सोडणार आहे. कारण की संपूर्ण महाराष्ट्राला या उत्सुकता लागून गेलेली आहे की हा जायकवाडी हा प्रकल्प महाराष्ट्रातील एक सर्वात मोठा प्रकल्प असून तो भरला म्हणजे मला जे समाधान मिळतं तसंच आपल्या सर्वांना देखील या ठिकाणी समाधान वाटतं. समाधान यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं समाधान आहे, यामध्ये उद्योजकांचं ज्यांना या ठिकाणून पाणी मिळतं त्यांचं मोठं समाधान आहे, तसेच मत्स्यमारी करणारे यांचं देखील मोठं समाधान आहे. खराडकर साहेब पुढं आपल्यासमोर उभा आहेत. आपण त्यांना या डॅमविषयी आत्ता सध्याची जी काय परिस्थिती आहे ती एक थोडक्यात 2 मिनिटात विचारूया. गणेशजी खराडकर साहेब, बोला सर.
सर, या ठिकाणी जायकवाडी पाटबंधारे विभाग नाथनगर उत्तर नाथसागरावर आपण सध्या उपस्थित आहोत आणि या नाथसागराची पाणी पातळीची स्थिती सकाळी या ठिकाणी 1518.93 ही लेवल असून एकूण पाणीसाठा हा 84% झालेला आहे. सध्याची वरती पर्जन्यमानाची जी स्थिती आहे त्यानुसार येवा कमी होण्याची शक्यता आहे आणि आपल्या धरणामध्ये होणारा येवा हा कमी होईल आणि त्यामुळे आपण 90% पोहोचण्याची शक्यता तशी कमी वाटते. परंतु 90% 1 तारखेच्या पुढे 90% जर पाणी साठा या ठिकाणी प्राप्त जर झाला तर आपल्याला निश्चितच द्वार परिसंचालन करावं लागेल, धरणाचे दरवाजे उघडावे लागतील आणि त्यामधून पाणी सोडण्याची प्रक्रिया निश्चित करावी लागेल. तत्पूर्वी प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी नाथसागराचं पूजन केलं जातं, गंगे मातेचं पूजन केलं जातं आणि प्रशासकीय स्तरावरून ही महापूजा या ठिकाणी संपन्न होते आणि त्यानंतर या ठिकाणाहून पाणी सोडण्याची प्रक्रिया होते. हे जे जायकवाडीचा नाथसागर मराठवाड्याची जलवाहिनी आहे, मराठवाड्याचा सागर आहे आणि हा मराठवाड्याचा सागर, मराठवाड्याची जलवाहिनी या ठिकाणी दिन प्रतिदिन जमा होणारा पाणी साठा हा शेतकऱ्याला येणाऱ्या वर्षात मिळणारी खात्री आहे की मला निश्चित पाणी भेटेल. आणि तसंच पाणी साठा जो वाढत आहे त्याप्रमाणे शेतकऱ्याचा आनंदही या ठिकाणी वाढत आहे. जमा होणारा पाणीसाठा हा केवळ पाणीसाठा नाही तर आनंदात मराठवाड्याच्या शेतकऱ्याच्या आनंदात होणारी वृद्धी आहे असं म्हणता येईल.
छान.
आणि अशा प्रकारचा हा सागर आणि या ठिकाणून मराठवाड्याच्या शेतीला, त्याप्रमाणे औद्योगिकरणाला, पिण्यासाठी नागरिकाला आणि या पाण्यापासून लाईट तयार करण्यासाठी, विद्युत जलविद्युत निर्मितीसाठी किंवा परळी औष्णिक विद्युत केंद्रासाठी अनेक अर्थाने हा प्रकल्प मराठवाड्यासाठी लाभदायी ठरलेला आहे.
हा, बोला.
आणि सध्या तो आता भरण्याच्या स्थितीमध्ये आहे. म्हणून मराठवाड्याला अजून एक खुशखबर थोड्या दिवसात मिळणार आहे.
धन्यवाद खराडकर साहेब. काल अशी माहिती मिळाली की छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी साहेब यांनी या डॅमच्या ज्या खाली जे गाव आहेत किंवा त्या लोकांना या ठिकाणी सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे आणि त्यांनी जायकवाडी प्रकल्पामधून पाण्याचा विसर्ग हा खाली केला जाणार आहे. त्यामुळे नदी पात्रामध्ये कोणी जाऊ नये किंवा शेतकऱ्यांनी आपल्या मोटरी त्या ठिकाणून विद्युत मोटरी काढून घ्यावे किंवा जे काही वस्तू असतात त्या काढून घ्याव्या. लहान मुलांना या लहान मुलं किंवा जनावरांना देखील किंवा जाऊ नये असं एक सतर्कतेचा इशारा या ठिकाणी प्रशासनानं केलेला आहे. या बाबतीत आपण काय म्हणता? कारण की डॅम ह्या आजच्या सांगितल्याप्रमाणे तुम्ही 84% या स्थितीला गाठलेला आहे आणि मग अजून तर 100% व्हायला खूप अवधी आहे आणि मग जर आपण लगेच आता सतर्कतेचा इशारा दिला, या पाठीमागचं कारण काय आहे की आपण केव्हा साधारण पाणी सोडतो आहोत?
सर, याचा उद्देश असा असतो की शेतकऱ्यांना, खाली नागरिकांना स्वतःची जी हानी संभाव्य होणारी ती टाळण्यासाठी शासन हे धरण भरण्याच्या अगोदरच पूर्वसूचना देतं, जेणेकरून भविष्यामध्ये होणारी नुकसान टाळता येऊ शकते. आणि पर्जन्यमान याचा अनुभव आणि याचा जर बघता आपल्याला कधी मोठा पाऊस प्राप्त होऊ शकतो आणि त्यामुळे तो लहरी निसर्ग आहे आणि एखाद्या वेळेस एका दिवशी 1-1 फूट पाण्याची वाढ या प्रकल्पात झालेली आहे. त्यामुळं संभाव्य परिस्थिती पाहून आणि सध्याची हवामान अंदाज बघून शासनाने आपल्याला सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि तो सगळ्या प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिलेला आहे. आणि त्या वेळेदरम्यान शेतकऱ्यांना स्वतःची मोटरी असतील गंगेमध्ये, कोणाचे कोठे जनावर असतील, कोणाचं काही तिथं ठेवलेलं असं जर असेल तर त्याचं संपत्तीचं नुकसान होणे आणि त्यांचे जीवित आणि वित्त हानी होणे म्हणून पूर्वसूचना दिलेली असते आणि ती तिची खबरदारीचा उपाय म्हणून या गोष्टी केल्या जातात. नागरिकांनी याची वेळीच दक्षता घेऊन स्वतःचं नुकसान टाळावं असं आवाहन खात्यामार्फतही केलं जातं.
हा, ठीक आहे. धन्यवाद कराडकर साहेब. पण या प्रकल्पाविषयी आणखीन काय महत्वाचं आहे की याची समुद्र सपाटीपासून किंवा याच्या म्हणजे पायापासून याची उंची किती आहे, हा प्रकल्प केव्हा केव्हा बांधला गेला, किती वर्ष लागले, याच्यामध्ये किती गावं बुडिताखाली गेलेले आहेत, तर एक 4-5 मुद्दे जे प्रमुख मुद्दे आहेत तर ते आपण एक थोडक्यात या ठिकाणी आमच्या प्रेक्षकांना या ठिकाणी सांगावं.
मराठवाड्याच्या हितासाठी माननीय शंकरराव चव्हाण साहेब यांनी हा प्रकल्प या ठिकाणी बांधला आणि त्याच्या महत्त्वाचं कारण असं आहे की मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना जर वेळेवर पाणी जर मिळालं तर त्यानुसार त्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये संपन्नतेमध्ये भरवाट होईल आणि एक वेळ अन्न खायला मिळत नव्हतं, दुष्काळापूर्वी येणारा नेहमीचा दुष्काळ आणि त्यामधून शेतकऱ्याची होणारी होरपळ ही या निसर्ग चक्रातून सुटण्यासाठी शेतकऱ्यासाठी कायमस्वरूपी शाश्वत असा पाणी पुरवठा जर त्यांना करण्यात आला तर तो नक्कीच शेतकरी हा सुधारेल आणि त्याचा उपयोग महाराष्ट्राच्या संपन्नतेत होईल. म्हणून माननीय शंकरराव चव्हाण साहेब यांनी या प्रकल्पाचं स्वप्न बघितलं आणि प्रत्यक्ष स्वप्नाचा पाठलाग करून हे आपल्याला हा प्रकल्प या ठिकाणी आपल्याला आणून दिला. 18 ऑक्टोबर 1965 रोजी माननीय लालबहादूर शास्त्री यांच्या हस्ते या प्रकल्पाचं भूमिपूजन करण्यात आलं, भारताचे दुसरे पंतप्रधान. आणि त्याच्यानंतर पुढे 24 फेब्रुवारी 1976 रोजी इंदिराजी गांधी भारताचे तिसरे पंतप्रधान यांच्या हस्ते या प्रकल्पाचं लोकार्पण करण्यात आलं, राष्ट्रार्पण करण्यात आलं. असा हा प्रकल्प मराठवाड्याचा सागर आहे, मराठवाड्याचा समुद्र आहे आणि मराठवाड्याची जलवाहिनी आहे. या ज्या प्रकल्पाची जी भव्यता जर बघितली तर हा जमिनीपासून 121 फूट उंचीवर कृत्रिमरित्या हाताने बांधलेली भिंत, मातीची भिंत आणि ती 10.25 किलोमीटर लांबीची आहे. आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण म्हणून प्रसिद्ध आहे. आशिया खंडात 48 देश आहे आणि 48 देशामध्ये या प्रकल्पाचं वैशिष्ट्य असं की हा प्रकल्प कुठल्याही भौगोलिक परिस्थिती अनुकूल नसताना फक्त शेतकऱ्याच्या हितासाठी कृत्रिमरित्या पठार जमिनीवर आणि हाताने भिंत तयार करून 102 TMC पाणी साठ्याचा हा प्रकल्प या ठिकाणी बांधण्यात आला. महाराष्ट्रातील क्रमांक 3चा मोठा हा प्रकल्प आहे आणि उजनी, कोयना नंतर आपल्या नाथसागराचा नंबर लागतो. असा मराठवाड्याचा समुद्र माननीय शंकरराव चव्हाण साहेबांमुळे आपल्याला प्राप्त झाला आणि या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांसाठी बांधण्यात आलेला प्रकल्प यामुळे शेतकऱ्यांना काय मिळालं तर शेतकऱ्यांना ग्रॅव्हिटीने पाणी मिळायला सुरुवात झाली आणि सरळ मार्गे वाहणारी गंगा आणि तिथं समुद्रात जाणारं वाया जाणारं पाणी याचा या ठिकाणी उपयोग करून हीच गंगा शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचविली आणि त्यातून सिंचनातून समृद्धी हे शासनाचं वाक्य माननीय शंकरराव चव्हाण साहेबांनी प्रत्यक्षात आणलं. आणि हा प्रकल्पामुळं 2,40,000 हेक्टर क्षेत्राला पाणी मिळतं आणि शेतकऱ्यांना ग्रॅव्हिटीने पाणी मिळत असल्यामुळं 2,40,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आलं आणि त्यामुळं सिंचन क्षमतेमध्ये वाढ झाली. दुसरी गोष्ट अशी, या प्रकल्पावरच्या अनुषंगाने DMIC, MIDC औद्योगिकरणाचा जो वेग वाढला आणि या ठिकाणी नवनवीन कंपन्या आल्या आणि त्या माध्यमातून 2600 कंपन्या या प्रकल्पावर शाश्वत पाणी पुरवठ्याची खात्री असल्या कारणानं या त्या प्रकल्पावर चालतात. त्या योगे जे उद्योजक आहेत त्यांना उद्योग मिळाला आणि त्या ठिकाणी काम करणाऱ्याला कामगारांना काम मिळालं. असा दुहेरी फायदा यातून झाला. तर या 450 गावांना पिण्याला पाणी या ठिकाणाहून मिळतं, नागरिकांना पिण्यासाठी पाणी मिळतं. आणि अशा प्रकारे आपल्या ह्या पूर्ण नाथसागर हा कामगारासाठी, त्याप्रमाणे त्याच्यात शेतकऱ्यासाठी लाईट तयार करण्यासाठी हा लाभदायक ठरला. तसंच हा या पाण्यामध्ये 55 किलोमीटर लांब पाणी पसार आहे आणि 27 किलोमीटर रुंदीला पाणी पसार आहे. याच्यामध्ये 62 जातीचे मासे सापडतात. आणि या प्रकल्पाला पूर्ण प्रदक्षिणा जर आपण पायी जर मारली तर 400 किलोमीटरचा आपला राऊंड होतो. एवढा मोठा हा प्रकल्प, एवढा मोठा हा प्रकल्प.
धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप मोठा प्रकल्प आहे.
आणि या प्रकल्पामध्ये 400 किलोमीटरची ही जी आपली फेरी होईल ती पैठण ते पंढरपूर वारी होईल.
<laughs>
इतका मोठा जायकवाडीचा प्रकल्प माननीय शंकरराव चव्हाण साहेबांमुळे मिळाला. आणि त्यांनी केलेलं कर्तृत्व अखंड महान आणि नित्यस्मरणासारखं आहे. आणि हे एक आधुनिक तीर्थ आहे.
धन्यवाद खराडकर साहेब, आपण खूप अशी माहिती चांगली दिलेली आहे.
पैठण
आणि खराडकर साहेब, आपण असं म्हणजे 400 किलोमीटर जसं जर या पाण्याला आपण जर येडा मारला तर 400 किलोमीटरचा हा प्रवास म्हणजे हा त्याचं गोलाकार जे क्षेत्र आहे ते 400 किलोमीटरचं होईल असं यांचं सांगणं आहे. आणि पंढरीची वारी म्हणजे आपण जर या डॅमला प्रदर्शना मारली तर पंढरीची वारी या ठिकाणावरून जे 250 किलोमीटरवर किंवा 225 किलोमीटरवर पंढरपूर आहे त्याची वारी केल्याचं पुण्य केल्यासारखं आपल्याला या ठिकाणी होईल. खराडकर साहेबांनी आपल्या या पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलला खूप अशी सुंदर माहिती दिलेली आहे. अशीच सुंदर माहिती आपण यापुढेही प्राप्त करू त्यासाठी या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबावं. आणि या ठिकाणी पर्यटन व संस्कृती या चॅनलकडून खराडकर साहेबांचे आपण या ठिकाणी धन्यवाद करूया. धन्यवाद खराडकर साहेब.
परत.
लय मोठं. Are you stop starting? Okay. सगळी.